Bye. <laughs> मी नितीन रमेश हिरुलकर नरहरी नगर अमरावती इथे राहतो शंकरनगर स्थित तेरा हजार स्क्वेअर फीट एक प्लॉट आहे ज्याचा जो न्याय न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे व त्याच्यावर जिल्हा सत्र न्यायालयाचा स्टे झालेला आहे त्यांनी सरळ सांगितलं आहे ती तिराईत माणसाचे कुठलं हे नाही करता येणार म्हणून असे असताना सुद्धा अमरावतीचे बडनेराचे दबंग आमदार आहेत रवी राणा यांनी तिथे एक इमारत उभी केलेली आहे ती इमारत महानगर महानगरपालिकेची कुठली त्यामध्ये परवानगी देण्यात आलेली नाही आहे त्याला हे नाही झालं आहे म्हणून ते आम्ही लोकशाही दिनामध्ये सौम्या शर्मा ज्या मॅडम आहे अमरावतीच्या आयुक्त मनपाच्या त्यांच्या ते लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी ते, ते, ते इमारत पाडण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते संबंधित अधिकारी तिथे गेल्यानंतर तिथे कोणीच सापडत नाही म्हणून त्यांनी ती नोटीस त्या बिल्डिंगवर लावली होती ह्या गोष्टी जेव्हा रवी राणा यांच्या लक्षात आल्या तेव्हा त्यांनी अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अमरावतीचे वृत्तपत्र दैनिक प्रतिदिंमध्ये अशी बातमी प्रकाशित केली की या इमारतीमध्ये युवा स्वाभिमान व भारतीय जनता पार्टीचे कार्यालय होणार आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे करणार आहे तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री, ता ता मंत्री माझे तो माझे तो माझे दे बबनराव आपला चंद्रशेखर बावनकुळे हे पण त्याला उपस्थित राहणार आहे अशी त्यांनी अठरा तारखेला ती बातमी प्रकाशित केली हे बघितल्यानंतर माझे तर म्हणजे पूर्ण हेच झाले मी म्हटलं की मी न्यायप्रणाली चाललो न्यायालयाचा त्यावर स्टे आहे एवढं सगळं असताना हे असं कसं काय असू शकतात म्हणजेच अमरावतीमध्ये चाललं आहे का तालिबानी कारभार चालू आहे का अमरावतीमध्ये की बा जिसकी लाटी उसकी बस मग आम्ही सामान्य नागरिकांनी कसं करायचं आम्ही काय करायचं आम्ही कुठे जायचं न्याय मागासाठी हा मला प्रश्न उपस्थित झाल्यामुळे मी आज इथे पत्रकार भवन मध्ये पत्रकार परिषद घेतली व माझे सगळं म्हणजे मी लिगल डॉक्युमेंट आहेत आपल्यासमोर सगळं जे आहे ते मांडलेलं आहे तसंच मला त्यावेळेला पोलिसांच्या थ्रू काही पोलिस अधिकारी होते त्यांची मला फोन यायचे मला म्हणायचे की तुम्ही या भाऊसोबत बसा रविभाऊ तुम्हाला ते सेटलमेंट करून देईल हे मला करायचं नाही आहे मला जे आहे ते न्यायप्रणाली जे होईल ते मला चालेल मी कोणाशी सेटलमेंट करणार नाही मला कोणाचे पैसे नाही पाहिजे मी कुठल्याही पोलीस प्रशासनाच्या यालाही दबावाला बळी नाही पडणार आहे किंवा मला राजकीय दबाव तंत्राच्या याच्यामध्ये कोणी काही हे करायचा प्रयत्न करत असेल तर मी त्याला बळी पडणार नाही आहे माझ्या जीवाला कमी जास्त झालं माझ्या परिवाराच्या जीवाला कमी जास्त झालं राजेश तंत्रेच्या किंवा त्याच्या जीवाला परिस्थिती झालं तर त्याला संपूर्णपणे बडनेराचे आमदार रवी राणा हे जबाबदार राहील असा मी लेखी तक्रार पण तिथे सी पी ऑफिसला पण दिलेली आहे राजेपेट पोलीस स्टेशनला पण दिलेली आहे पण माझ्या दहा रिपोर्ट पोलीस स्टेशन किंवा सी पी ऑफिसला आहे त्याच्यावर आज कुठलाही कारवाई झालेल्या नाही आहे मला कळत नाही आहे की हे जनप्रतिनिधी हे लोकसेवक आहे की लोक भक्षक झालेले आहे आता हे मला कळत नाही आहे त्यामुळे मी संभ्रमात आहे मित्रांनो मला न्याय प्रणाली नाही आणि आपल्या माध्यमातून न्याय पाहिजे धन्यवाद मी आज न्याय मिळण्यासाठी अमरावतीमध्ये पत्रकार आपल्या बंधूंसोबत इथे आलेला आहे आज अमरावतीमध्ये पूर्णतः आपण बघाल तर तालिबानी कारभार सुरू आहे एक प्रकारचा कारण सामान्य नागरिक हा न्याय मागायला जाणार कुठे एक तर पोलीस स्टेशनमध्ये जाणार तर राजकीय दबावतंत्र ज्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी आहेत त्यांच्या ह्याच्यातच काम करत आहे त्यानंतर सामान्य माणसं जास्तीत जास्त न्यायालयामध्ये जातो हो, किंवा एक बाबासाहेबांनी आपल्याला घटनेच्या आधारे न्याय मिळवण्यासाठी एक ती विशेष सिस्टीम आपल्या असल्यामुळे तिथे जाऊन आम्ही न्याय मागायचा प्रयत्न करत आहे प्रकरण असे आहे की शंकर नगर शंकरनगर मध्ये जयराम नगर आहे त्या जयराम नगरमध्ये एक प्लॉट आहे तेरा हजार स्क्वेअर फीटचा त्या तेरा हजार स्क्वेअर फीट प्लॉटचा न्यायालयामध्ये त्याच्यामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाने आम्हाला स्टे दिलेला आहे किंवा म्हणून तर त्यामध्ये तिसरा कोणी हस्तक्षेप करू शकणार नाही असे असताना अमरावतीचे दबंग आमदार आहेत रवी राणा यांनी त्या प्लॉट मध्ये एक महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाची कुठलीही परवानगी न घेता तिथे एक इमारत बांधली परत ती इमारत बांधल्यानंतर आम्ही ते प्रकरण लोकशाही दिनामध्ये सौम्य शर्मा आहेत अमरावतीच्या